रिलॅक्स रिलॅक्स, घाबरू नका. सरळ झोपा होता. योगिता, फोन. आता नीट ऐका मी काय सांगतो. तर तुमच्या कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यामध्ये बरंच गॅप पडलेला आहे. त्याला भरपूर दिवस झाले. पण याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये चमक भरणं, टीस भरणं असं होत असेल.
हा.
ओके. पण आता काय झालं, पण त्याच्या आधी याच्यामध्ये जी डिस्क खाली सरकली, म्हणजे कधीतरी तुम्ही कमरावरती पडले, झटका बसला, पण त्याच्याला जसं जसं कार्टिलेज म्हणजे गादी असते ती जशी जशी सरकायला लागली, बाहेर यायला लागली, तसं तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होत नाही. म्हणून कमरापासून तुमचा जास्त पाय दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, मग येते. जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसायचं. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याचा जर एम आर आय केला त्याच्या स्पष्ट दिसतं, एक्सआरआयमध्ये दिसत नाही. याला माझ्याकडे तीन दिवसांनी फरक जाणवायला लागेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण याच्या काही नियम आणि पथ्य ते तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवा, मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून देईल. पण सगळ्यात महत्त्वाचं, याच्यावरती मरेपर्यंत जर तुम्ही निश्चित ट्रीटमेंट घेत बसले पण त्याला तुम्ही नियमात नाही राहिले तर हा आजार तुम्हाला परत परत होतो. जसं की एकदा बीपी झाला, डायबिटीज आजार डायबिटीज आजार झाला, तसं त्याला तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन गोळी खाऊन पण आयुष्यभर त्याला ट्रीटमेंट घेऊन पण तुम्हाला त्याच्या नियमात राहायचं असतं. तसं मणक्याचा आजार जसा लागला तुम्हाला तो आयुष्यभर नियमात राहायचं असतं. आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात डिस्क सरकली, त्याच्यातली गादी सरकली, त्याची रक्तपुरवठा करणारी जी सायटिक नावाची नस आहे ती दबली गेली, म्हणून कमरापासून ते पायाला रक्तपुरवठा होत नाही. म्हणून तुम्हाला जास्त उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्यावर बसता येणार नाही, जास्त चालता येणार नाही. जास्त चालले की कळ लागते, रग लागते, हो की नाही? आता याला तीन दिवसांनी फरक जाणावा लागेल, दहा दिवसात कव्हर होईल. आणि याला काही नियम आहे ते आयुष्यभर लक्षात ठेवा. जास्त वेळ तुम्ही वाकून काम करणं, वाकून वजन उचलणं हे टाळायचं, किंवा वाकून काम करायचं, वजन उचलायचं तर एल एस बेल्ट येतो कमरेचा, तो लावूनच काम करायचं किंवा वजन उचलायचं. दुसरं, पालथं झोपायचं नाही थोडे दिवस. आंबट, वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी थोडे दिवस टाळा. दुसरं, तीस डिग्रीत बसायचं नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्ही खुर्चीवर बसले, शीट पुढे घेऊन पाय टेबलावर ठेवून खुर्ची ठेवून बसले, शीट लांब करून बसले, हे चालणार नाही. म्हणजे तीस डिग्रीत बसायचं नाही. दुसरं, कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी करायच्या नाही. गाडी वगैरे चालवता, मोपेड वगैरे असं तसं काही नाही, फालतू झोपा. याचा एल एस स्पाईनचा एम आर आय केला, त्याच्यात दिसतं एक्सआरआयमध्ये ही गोष्ट दिसत नाही. जर मला तीन दिवसाच्या आत जर फरक नाही जाणवला तर याचा एम आर आय करणं गरजेचं असतं. समजलं? याच्या आधी कोणाला दाखवलं नाही?
नाही.
बस, इथं दुखतंय, हात खाली घ्या. Relax relax.
कमरावर कधी पडेल आठवतंय तुम्हाला?
नाही.
नाही आठवत. रोज थांबा, सांगतो तेव्हा. रोज कशी होत होता? माझ्याकडे तोंड करा. सारखं करा अशी आळी. बस. काना झोपा. करा अशी आळी करा. बस. बस. हा, बस. रिलॅक्स. थोडी छाती. रिलॅक्स, घाबरू नका. पाय इकडे करा, डोकं तिकडे करा. उठायचं यावेळेस. इकडे डोकं करा. राहिलं कुठे तुम्ही? करा अशी आहे करा हाताची. कमरावर ठेवा गाई. Body loose. Relax.